जय जय स्वामी श्री दत्तात्रय महाराजा श्री चक्रपाणी बाबा उभय अवतारांच्या अधिष्ठानाला साक्षी करून आम्ही सर्वजण मध्यान्हकाळीच्या पूजा अवसरी निर्हेतुक बुद्धीने पत्रपुष्पविडा उपहार विधी अर्पण करीत आहोत. हे महाराजा, सन्निधानी भक्तजनांच्या भजन पूजनाचा स्वीकार करून आनंदाचा अवसर घडविला, त्याप्रमाणे आम्हा दिनांच्या विधिरूप क्रियेचा भावरूप क्रियेचा स्वीकार करावाजी. हे महाराजा, धर्मरक्षणासाठी देह रक्षणाचे बळ सामर्थ्य द्यावे. थोर थोर स्वनिष्ठ परनिष्ठ प्रेमोपायाचा विधी घडवून या स्थानी आपल्या अनुभूतीचा आनंद द्यावाजी. श्री दत्तात्रय प्रभूंच्या आणि श्री चक्रपाणी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या या आबासाहेब आणि बाबासाहेब अधिष्ठानाला आपण अभिवंदन करूयात. दंडवत प्रणाम म्हणा की स्थानाला करणार आहात म्हणजे स्थानाला अनुलक्ष करून आम्ही सर्वजण उभय अवतारांच्या या अधिष्ठानाला साष्टांग दंडवत प्रणाम करतो.
ज्यांच्या प्रसन्नतेने आणि ज्या पूर्वसुरींनी या स्थानाला जपलेलं आहे त्या सर्व ज्ञान परंपरेचा आठव करत विद्यमान असलेले आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेले जाधववाडीचे मोठे बाबा यांची आठवण करत आणि त्यांच्यामुळे आपल्याला हा आनंद अनुभवायला मिळतो आहे, त्यांनाही आपल्या सर्वांच्या वतीने दंडवत प्रणाम करूयात. दंडवत बाबाजी म्हणा ना, दंडवत प्रणाम बाबा, दंडवत प्रणाम. देवाला आणि गुरूंना कुठूनही दंडवत केला, कधीही दंडवत केला तरी तो पोचतो. त्यातल्या त्यात ज्यांचं आपणही देवासोबत प्रातःकाळी स्मरण करतो अशा गुरुजनांना प्रातस्मरणीय हे एक संबोधन वापरलं जातं. असे प्रातस्मरणीय असलेले आपल्या सर्वांचे गुरु, निमित्त, सुहृद आणि उपकारक यांनाही दंडवत प्रणाम करतो. आजच्या या आबासाहेब आणि बाबासाहेब या स्थानाचं महात्म्य मी सांगण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित आहे. आपण जेव्हा या मंदिरामध्ये प्रवेश करतो त्या प्रवेश केल्यानंतर या स्थानामध्ये दोन्ही अवतारांच्या संबंधित दोन्ही अवताराच्या चरणांकित पाषाण आहेत. इथे श्री दत्तात्रय महाराज आणि श्री चक्रपाणी महाराज आल्याचा परंपरेचा इतिहास आहे. श्रुती, स्मृती, वृद्धाचार, मार्गरूढी आणि वर्तमान ही पाच प्रमाण आमच्या परमार्गामध्ये मानल्या जातात. एक प्रमाण आहे श्रुतीचं. जर श्रुतीत सापडलं नाही तर स्मृतीमध्ये बघावं. स्मृतीतही आपल्याला त्याचा संदर्भ आढळला नाही तर तो वृद्धाचारांमध्ये आढळतो. श्रुती दुसरं प्रमाण, स्मृती तिसरं प्रमाण, वृद्धाचार आणि चौथं प्रमाण आहे मार्गरूढी.
आणि पाचवं प्रमाण आहे प्रत्यक्ष प्रमाण. या पाच प्रमाणाने आम्ही आमची उपासना करत असतो. मग ती स्थानवंदनाची असो, शास्त्र असो, नाहीतर गुरु परंपरेनं आम्हाला सांगितलेली शिकवण असो, आमचा आचार असो नाहीतर विचार असो, तत्वज्ञान असो नाहीतर सिद्धांत असो. आणि त्या परंपरेमध्ये आम्ही पूर्वजांच्या परंपरेनं गुरुमुखाने आलेलं जे शास्त्र आहे ते जास्त प्रामाण्य मानत असतो. आम्ही लिखित शास्त्र हे प्रामाण्य मानत नाही. कदाचित एखाद्या लेखकाची लेखन करताना काही चूक होऊ शकते किंवा काही उणीव राहू शकते, परंतु आमच्या गुरुजनांनी, तेही प्रमाण पुरुष असल्या गुरुजनांनी आपल्या मुखातून जे तत्वज्ञान असेल किंवा जे प्रमाण म्हणून आमच्यासाठी विहित केलेलं नाम असेल किंवा एखादं स्थान असेल, ते आमच्यासाठी प्रामाण्य आहे. ईश्वर प्रतिती, शास्त्र प्रतिती, गुरु प्रतिती. आणि म्हणून गुरु प्रतिती अनुसार परंपरेनं हे आबासाहेब आणि बाबासाहेब हे श्री चक्रपाणी महाराजांचं आणि दत्तात्रय प्रभूंचं चरणांकित स्थान आहे. त्याचा संदर्भ असा बोलला जातो की जेव्हा फलटणवरून श्री चक्रपाणी महाराज माहूरला गेले, माहूरला व्याघ्रवेशे निमित्त काय केलेलं आहे, श्री चक्रपाणी महाराजांनी श्री दत्तात्रय प्रभूंकडून परावर उभय शक्तीचा स्वीकार केला. व्याघ्रवेशित्वा भेट दिधली, ज्ञानशक्ती ही पूर्ण स्थापिली, मस्तकी तुझा हात सज्जना, हे दयानिधे श्री कृपाघना. व्याघ्रवेशे निमित्त श्री दत्तात्रय प्रभूंनी माहूराला शक्ती स्वीकार केला. आणि शक्ती स्वीकार केल्यानंतर असं बोलल्या जातं की माहूरला श्री चक्रपाणी महाराज सहा महिनेपर्यंत राहिले. बरोबर म्हणतं? सहा महिनेपर्यंत माहूरला राहिल्याचा चरित्रामध्ये दाखला येतो. आणि सहा महिन्यानंतर श्री चक्रपाणी महाराजांना द्वारकेच्या दिशेने दत्तात्रय प्रभूंच्या आज्ञेनुसार श्री चक्रपाणी महाराज अवरशक्तीचे कार्य प्रगट करीत निघालेले आहेत. श्री चक्रपाणी महाराजांच्या समवेत श्री दत्तात्रय प्रभू सुद्धा या माहुराच्या सह्याद्री पर्वताच्या रांगेवरून बोळावीत निघालेले आहेत. असं बोलल्या जातं की तीन पेना तीन पेना श्री चक्रपाणी महाराजांच्या समवेत श्री दत्तात्रय प्रभू आहेत. पहिला पेना म्हणजे पहिला मुक्काम तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की धनोडा गावाच्या पलीकडे आणि माहूरच्या मध्ये पैनगंगा नदी आहे, आहे ना? माहूरवाल्यांना माहिती असेल, पैनगंगा नदी आहे. त्या नदीच्या पात्रामध्ये पहिला मुक्काम झाला. दुसरा मुक्काम चक्रपाणी महाराजांचा आणि दत्तात्रय प्रभूंचा इथं अंबरगड नावाचं एक ठिकाण आहे. तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. आज ते आपल्या ताब्यात नाहीये, परंतु तिथे आनंदमार्गी संन्यासी त्यांचं प्रस्थ आहे. हजारोंच्या नव्हे लाखोंच्या संख्येनं त्या ठिकाणी आजही लोक एकत्र होतात. ते आहे अंबरगड स्थान. त्या ठिकाणी दुसरा मुक्काम उभय अवतारांचा झाला असं बोललं जातं. आणि तिसरा पेना म्हणजे तिसरा मुक्काम या आबासाहेब आणि बाबासाहेब या ठिकाणी श्री चक्रपाणी महाराज आणि श्री दत्तात्रय महाराजांचं एक रात्र वास्तव्य झालेलं आहे. इथेच या उभय अवतारांचं स्थान महात्म्य आहे. हे प्रमाण तुम्हाला कुठे लीळाचरित्रात लिखित स्वरूपात भेटेलच असं नाही. अर्थात तो आमचाही पूर्णपणे अजून शास्त्र अभ्यास झालेलाच नाही, त्यामुळे मी असं ठामपणे तुम्हाला नाही सांगू शकत की अमक्या पोथीत अमक्या ठिकाणी ही परंपरा आहे, परंतु याला प्रत्यक्ष प्रमाण आहे. मोठे बाबांचं एकोणीसशे पंच्याण्णव साली डॉक्टरांनी थोरलं प्रकरण लावलेलं होतं. कोणतं प्रकरण? थोरलं प्रकरण म्हणजे महावाक्य हे प्रकरण लावलेलं होतं. आणि महावाक्य प्रकरणाच्या निमित्ताने या संपूर्ण पंचक्रोशीतील संत महंत वासनिक सद्भक्त बाबांच्या भेटीसह या ठिकाणी रीग लागलेली होती. त्या काळात, त्या वर्तमान काळाच्या अगोदरही डॉक्टरांनी याची शोधणी केली. डॉक्टरांना माहिती होतं ते या परमपंत परंपरेमध्ये अजून एक प्रमाण पुरुष त्या तत्कालीन अवस्थेमध्ये होत गेले, ते म्हणजे भाऊसाहेब तोंडोळीकर आणि त्यानंतरचे बाळासाहेब बर्डेंचे आजोबा. असे या परिसरामध्ये एक वयोवृद्ध पुरुष होते. त्यांनी सांगितलं इथं तेही दगड तेही पाषाणाच्या रूपाने दोन पाषाण, पूर्वीच्या काळी या ठिकाणी दुसरं काहीच नव्हतं, असं सांगितलं जातं की इथं दुसरं काहीच नव्हतं, फक्त ते दोन पाषाण होते. त्या पाषाणाला लोक येता जाता अन्य लोकांचाच प्रभाव जास्त होता आणि ते महानुभाव पंथाच्या ताब्यात डॉक्टरांनी पहिला पुरुषार्थ केला आणि महानुभाव पंथाच्या ताब्यात ते घेतलेला. बाबांच्या आशीर्वादाने, ईश्वराच्या कृपेने महानुभावांना महानुभावाचं स्थान उपलब्ध झालं. आपण त्याचा आनंद टाळ्या वाजून व्यक्त करूया. स्थान सापडणे, स्थान मिळणे हा सुद्धा एक ईश्वर संकेत असतो, लक्षात ठेवा. महानुभाव पंथाच्या पंथ परंपरेमध्ये आजही असं बोललं जातं, साडे सोळाशे तीर्थस्थान की जय. आज मी तिला उपलब्ध महंत किती आहेत? उपलब्ध साडे नऊशे स्थान उपलब्ध आहे. म्हणजे अर्ध्यापेक्षा अर्ध्याच्या जवळपास आपण त्या स्थानाला अंतरलेलो आहोत. विद्यमान असलेल्या स्थानांमध्ये साडेनऊशे मध्ये हे स्थान आपल्याला उपलब्ध झालं, तेही ईश्वर संकेतानेच. ईश्वराच्या संकेताशिवाय या सृष्टीचं पानही हलत नाही आणि म्हणूनच आम्हा महानुभावांना हे स्थान उपलब्ध झालेलं आहे. त्याबद्दल देवाची कृतज्ञता व्यक्त करूयात. तुझी कृपा झाली, परमार्गाचं काहीतरी शुभचिंतन लाभलं आणि डॉक्टरांच्या निमित्ताने बाबांच्या नियोजनातून इथला हा जीर्णोद्धार संपन्न झालेला आहे. त्या सर्व जीर्णोद्धारकांचं, ज्ञात अज्ञात सर्व गुरुजनांचं आपण टाळ्या वाजून आनंद व्यक्त करूयात. त्यांच्यामुळे आपण इथपर्यंत आज सुरक्षित येऊ शकतो आहे. तुम्ही ऐकलं ना चिचोंडीकर बाबा सांगितलं, वाघ आला तर वाघ. मोठे बाबा जाधववाडीचे दरवर्षी नवरात्रात इथे साधनेसाठी असतात. एकदा मला त्यांच्या भेटीचा योग आला. म्हटलं, बाबा आपल्या जीवनात सर्वात भावलेलं मांडलिक स्थानांपैकीच एखादं ठिकाण सांगा. बाबांनी सांगितले की मला आवडणारं आणि मला विशेष भावलेलं ठिकाण पहिली तर ते म्हणाले, एकांकात असताना मी कृष्णापूरच्या खांडीवर विशेष मला सत्व भरलेलं आहे. आणि दुसरी जागा बाबांनी सांगितली आबासाहेब आणि बाबासाहेब. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की प्रमाण पुरुषाने आम्हा सर्वांसाठी हा एक राजमार्ग उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांची कृतज्ञता व्यक्त करत आपण हा आनंद अनुभवूयात. या स्थानामध्ये आपण प्रवेश केलात.
की तुम्ही स्थानवंदन करायला इकडून जाता, डावीकडून, बरोबर ना, डावीकडून उजवीकडे, अर्ध्यापासून या बाजूला जे सर्व विशेष आहेत ते सर्व दत्तात्रेयांच्या चरणांकित आहेत. कोणाला संकल्प विकल्प येऊ नये, कोणाच्या मनात काही संकल्प विकल्प न यावा यासाठी या स्थानात त्याच वेळेसचे सगळे विशेष तसेच्या तसेच तुम्हाला वंदन करण्यासाठी उपलब्ध आहेत. इतर सर्व स्थानांच्या ठिकाणी बऱ्याच वेळा आपल्याला स्थानापेक्षाही विशेषापेक्षाही मार्बलच वंदन करायचा योग येतो, परंतु इथे आपल्याला विशेषावर डोकं टेकावता येतं, स्पर्श करता येतो. आणि म्हणून आत प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताची जी सर्व स्थाने आहेत ती सर्व दत्तात्रय प्रभूंच्या चरणांकित पाषाणाची आहेत. मध्ये जी मूर्ती आहे ती श्री प्रभू बाबा संबंधित रायांगणामधल्या पाषाणाची आहे आणि पलीकडच्या बाजूने म्हणजे उजव्या हाताला आत प्रवेश केल्यानंतर उजव्या हाताला जे सर्व विशेष आहेत ते श्री चक्रपाणी महाराजांच्या चरणांकित आहेत. एका बाजूने दत्तात्रय प्रभूंचे आसनस्थ आहेत अशी भावना करूयात की दत्तात्रय महाराज आसनावर अधिष्ठित आहेत. पलीकडच्या बाजूने श्री चक्रपाणी महाराज आहेत आणि या दोन्ही अवतारांना साक्षी ठेवून आपण त्यांच्या अधिष्ठानाला निमित्त करून आपण उभय अवतारांना वंदन करणार आहोत. आणि म्हणूनच या स्थानाच्या ठिकाणी हा आपल्याला वंदनाचा योग सर्वज्ञ प्रतिष्ठानने उपलब्ध केलेला आहे. खरं म्हणजे मला डॉक्टरांकडून माहिती मिळाली, शिळोण्याच्या रस्त्याने जाधवडीचे बाबा पायी चालत आलेले आहेत, आंबेवडगावचे बाबा चालत आलेले आहेत. कधी कधी तर या गुरुजनांना पायी चालणं शक्य होत नव्हतं, त्यावेळेस या दोन्ही गावाच्या लोकांनी बाबांना पालखीत बसूनही आणलेलं आहे. म्हणजे या परिसरातल्या लोकांची निष्ठा बघा, या परिसरातल्या लोकांची निष्ठा बघा, धर्मासाठी आणि देवासाठी आणि मार्गासाठी हा वासनिक वर्ग तनाने मनाने धनाने सहभागी असतो.